नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात का? तुमचं सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, जर तुम्हाला हिंदीमध्ये स्टोरी ऐकायच्या असतील तर माझं एक चॅनल आहे, अ, अ, त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा या व्हिडिओच्या टायटलमध्ये ते चॅनल मेन्शन करतो. त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हिंदीमध्ये horror स्टोरीज ऐकू शकता. हां, हालाकी मला तेवढी हिंदी जास्त जमत नाही आहे, थोडीफार तुटक फुटक हिंदी आहे, तरी पण थोडीफार तिथे जाऊन तुम्ही एन्जॉय करू शकता आणि बघू शकता आणि काहीतरी सजेशन देऊ शकता. तर जिथं इथं मी मराठी स्टोरी टाकतो ना, सेम ही स्टोरी मी हिंदीमध्ये कन्वर्ट करून तिथं टाकत असतो. जर आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा त्या. आणि याच्यानंतर त्या चॅनलवर सेम तशाच प्रकारच्या स्टोऱ्या येणार आहेत, म्हणजे हिंदीमध्येच तिथं स्टोऱ्या येणार आहेत. मी खूप जास्त प्रयत्न केले होते की त्या चॅनलवर थोडे विचित्र कंटेंट टाकण्याचे, थोडे वेगळे कंटेंट टाकण्याचे, पण काय तेवढा रिस्पॉन्स भेटला नाही. त्याच्यामागचं कारण हे खूप भयानक होतं आणि कारण असं होतं की ते चॅनल एकदा हॅक झालं होतं आणि हॅक झाल्याच्या नंतर त्या चॅनलवरचा जो रीच आहे ना, ते एकदम असा पडून गेला होता. त्याच्यावर दोन स्ट्राईक आल्या होत्या, कारण की ज्यानं हॅक केलं होतं त्यानं फार विचित्र प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले होते. त्या कारणामुळे त्याच्यावर दोन स्ट्राईक आल्या होत्या आणि त्या दोन स्ट्राईकमुळं माझं चॅनल एवढं जास्त डाऊन झालं की त्याच्यावर जे रेग्युलर व्हिडिओ होते ना, ते व्हिडिओसुद्धा चलत नव्हते. त्या कारणामुळं मी कंटेंट बदलून पाहिला तरीही काय तेवढा रिस्पॉन्स भेटला नाही. तर आता परत एकदा मी कंटेंट बदलतो त्याच्यावरचा आणि हा जो कंटेंट आहे हा एक शेवटचा कंटेंट आहे की बाबा चाललं तर चाललं, नाही तर मग राहिलं. ठीक आहे. तर अ, माझा प्रयत्न आणि माझी इच्छासुद्धा होती की हिंदीमध्ये मी horror स्टोरीज बनवायची, तर त्यावर बनवून मी टाकतो आहे. जर तुमचं प्रेम अजून तिथं थोडीशी गरज आहे, तुमचं जर मला प्रेम भेटलं तर खूप चांगलं होईल आणि नाही भेटलं तरी चांगलं तर आहेच. काय म्हणू मग, दुसरं काय म्हणताच येत नाही. सोडा, या सगळ्या गोष्टी जरा बाजूला ठेवून द्या. आता आपण आपल्या स्टोरीकडं वळूयात. आता मंडळी, ही स्टोरी अशा एका माणसाची आहे जो माणूस ना सुरुवातीला फार गरीब होता. गरीब म्हणजे तो अचानक असा श्रीमंत झालेला होता माहिती का, पण सुरुवातीला तो गरीब होता. आणि जेव्हा तो गरीब होता ना, तो ना एका दुकानावर काम करायचा एका माणसाच्या हाताखाली. आणि ज्यावेळेस तो काम करायचा त्यावेळेस ना त्याला एवढा जास्त त्रास व्हायचा, तो जो त्याचा मालक आहे तो त्याला एवढं टॉर्चर करायचा की विचारता कामा नाही. कसं असतं ना, मालक जे लोकं असतात ना त्यांनी टॉर्चर जरी नाही केलं ना तरीसुद्धा असं वाटतं की यार लयच टॉर्चर करायला आहे, यार लयच असं बोलायले, यार लयच तसं बोलायले, अशा प्रकारचं प्रत्येकाला वाटतं. कारण की त्याचे पैसे आपण घेतलेले असतात आणि तो माणूस त्याच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये आपल्याकडून काम करून घेणारा असतो आणि त्याला पुरेपूर ते लक्षात ठेवावं लागतं की बाबा आपण याला एवढी पेमेंट देतो ना, तर याच्याकडून आपल्याला तेवढं काम झालंच पाहिजे, अन्यथा आपले पैसे व्यर्थ जातील. हे प्रत्येक माणसाचं असतं. तसं या माणसाच्या मनामध्ये होतं की यार एक दिवस मी पण मालक बनणार, पण याची परिस्थिती जी होती ना ती फार बिकट होती. त्या कारणामुळं याला मालक होणं हे शक्य नव्हतं. पण म्हणतात ना की जर अगर किसी चीज़ को दिल से चाहे तो उसे मिलाने के लिए पूरी कायनात मिल जाती है. आता ही मन थोडीशी आगळी वेगळी झाली असेल तर माफी असावी, पण असंच काहीतरी असतं. तर एकदा याच्या शेतामध्ये एक प्रोजेक्ट येतो. इंटरनॅशनल प्रोजेक्ट असो, सरकारी प्रोजेक्ट असो, इंटरनॅशनल म्हणलं मी सॉरी, सरकारी प्रो प्रोजेक्ट असतो आणि त्या सरकारी प्रोजेक्टमध्ये याचं जे शेत आहे ते पूर्णच्या पूर्णच गेलेलं असतं आणि त्या शेताचा एवढा जास्त पैसा याला येतो की याला सुधरत नाही की तो नेमका पैसा मी आता करू काय, याला मोजता येणार नाही एवढा जास्त पैसा येतो. आता तेवढा सगळा पैसा आल्याच्यानंतर याची तर इच्छा होती की आपल्याला मालक बनायचं आहे. मग हा विचार करतो की यार आपण नेमकं कोणता बिझनेस करावा, हे करावा की ते करावा की ते करावा की ते करावा. पण हा माणूस थोडासा मिडल क्लास होता, थोडासा लोअर होता, थोडासा गरीब होता. त्या कारणामुळे याचं डोकं चलून चलून जास्त काय चाललं नाही. याचं डोकं फक्त एका जागेवर चाललं आणि ती जागा म्हणजे असते मेन हायवेच्या काठची जागा. हा विचार करतो की आपण एक काम करूयात, आपल्या एरी पण शेत गेले ना, आपल्याला एरी पण शेत घ्यायचं आहे. आपण काय करूयात, जिथं मेन हायवे आहे ना त्याच्या शेजारी विक्री असलेलं शेत घेऊयात आणि ते शेत घेतल्याच्या नंतर तिथं आपण एक धंदा टाकूयात आणि धंदा असा टाकूयात की डेली नीड्सचा आणि थोडाफार नाश्त्याचा धंदा, म्हणजे हॉटेल बी असली पाहिजे आणि डेली नीड्सचं सामान पण असलं पाहिजे. आणि त्याच्या शेजारी आपण आपल्या शेतामध्ये एक चांगलंसं घर बांधूयात आणि आपली लाईफ चला सेटल. म्हणजे <clears throat> दिवसातून जर एक जरी गिऱ्हाईक आलं तरीसुद्धा आपण खुश, कारण की याच्यापाशी दुसरा जो पैसा होता ना तो एवढा जास्त होता की यानं धंदा जरी नाही टाकला तरीसुद्धा याची पिढी आणि याच्या समोरची पिढी आरामशीर बसून जगणार होती. तरी पण हा म्हणला की नाही नाही आपण थोडाफार धंदा करूयात. आणि अरे काय फरक पडतोय, समजा दिवसातून एक जरी गिऱ्हाईक आलं, रिकामं बसेपर्यंत तर एक गिऱ्हाईक केलेलं चांगलं असतं ना. तसा विचार करून हा काय करतो, धंदा तिथं टाकतो. जसा याने प्लॅन बनवला होता तसा एक मस्तपैकी हॉटेल ओपन करतो, एक शटर टाकतो मोठ्याच्या मोठं. त्या शटरमध्ये दोन विभाजन करतो, एकीकडं डेली नीड्सचं सामान भरतो आणि एकीकडं नाश्त्याचं सामान भरतो. आणि जे नाश्त्याचं सामान असतं ना तिथं दोन लेकरं कामाला ठेवतो, एक बावर्ची ठेवतो जो नाश्ता वगैरे बनवतो तो, आणि एक वेटर म्हणून मुलगा ठेवतो जो की त्या कस्टमरला असा सर्वाय करेल म्हणून. आणि जे त्याचा जो शेड असतो त्याच्या पाठीमागच दहा पंधरा फुटाच्या अंतरावर तो त्याचं घरसुद्धा बांधतो की बाबा चला इथं आपलं दुकान करायचं, दुकान झाल्याच्यानंतर घरी जायचं, घरून दुकान, दुकानाहून घरी, दुकानाहून घरी, अशा प्रकारचं ते करू म्हणून त्यांनी असा प्लॅन बनवला होता. तर आता याचा जो हा प्लॅन होता पूर्णपणे सक्सेस झालेला होता. आणि यांनी जेवढा विचार केला होता ना की एखाद्या दिवसातून गिऱ्हाईक आलेलं असलं तरी पण खूप झालं, याची अपेक्षा जेवढी होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं त्याचं दुकान चालायला लागलं. याने विचार केला होता की दिवसातून समजा दोनशे रुपये जरी उरले आपल्याला सगळं जाऊन तरी खूप झाले, पण याला दिवसातून तीन ते चार हजार रुपये उरत होते. सगळ्यांचा पगार बिगार सगळं कटून तीन ते चार हजार रुपये याच्या खिशामध्ये येऊ लागले आणि हा एकदम हॅपी होता. यानं देवाला हात जोडले, देवाला म्हणलं की बाबा देवा तू पावलास कसा रे, आणि पावलास असा की मला झेपवणं झाला एवढा पावलास रे बाबा तू. देवाकडं खूप तो जास्त मनाने प्रार्थना करायला लागला, कारण की त्याची जी लाईफ आत्तापर्यंत होती ना ती लाईफ इथून एकदम अशी बुश झाली होती आणि एकदम असा हा हॅप्पी राहिला होता. तर अशा प्रकारचं याचं जे पूर्ण होतं रुटीन, पूर्ण रुटीन चालू होतं. आता याची जी हॉटेल उघडून ना एक वर्ष झालेलं असतं कम्प्लिटली आणि एका वर्षाच्या नंतर हा मस्तपैकी रुळला होता. याच्या कामावरचे माणसं, कस्टमर, प्रत्येक गाडी आली की थांबायची, नाश्ता करायची, सामान विकत घ्यायची, तिथून जायची. आणि ना हळूहळू काय केलं होतं की जेवणाची सुद्धा सोयीसुविधा जास्त निर्माण केली होती. बाबा कुणाला जर जेवायचं जरी असेल तरीसुद्धा त्याला जेवता आलं पाहिजे हॉटेलमध्ये, अशा प्रकारची यांना सोयीसुविधा निर्माण तिथं केली होती. तर आता याचे जे हॉटेल बंद करण्याची टायमिंग असतो तो रात्री अकरा वाजता असतो. कारण की जवळ असलेल्या शहरामधली पोलीस व्हॅन असते ना, पोलीसची गाडी असते, ती फिरते आणि फिरल्याच्या नंतर ते यांना म्हणते बाबा अकरा वाजता तुमचं जे दुकान आहे ना ते बंद करत जा, कारण की अकराचा टाईम असतो, अकराच्या नंतर ते चालू ठेवत नाही. जर समजा चोर डाकू बिकू आले तर उगं विनाकारण मारहाण हे ते प्रॉब्लेम्स होऊ शकतात, त्या कारणामुळं सगळं काय बंद ठेवा असं म्हणतात. आणि यांना टाईम दिला असतो रात्री अकराचा. तर अकरा वाजता जे यांना टाईम दिलेला असतो त्या टायमाला याचे जे माणसं असतात एक दिवस कामं करून जातात. आता अकरा वाजता डेली यांची हॉटेल बंद होते, दुकान बंद होतं. पण एक दिवस हा विचार करतो की माझं थोडंसं काम आहे, मी तो काम करतो, याला काहीतरी काम येतं आणि आपल्या कामाला जितके पण लोक आहेत त्यांना म्हणतो की तुम्ही जेवण करा आणि चालल्याच्या मी हॉटेल बंद करतो आणि मग घराकडे निघून जातो. तर ते जेवण वगैरे करतात त्याच्या कामावरचे माणसं आणि त्यांच्या त्यांच्या घराकडे ते निघून जातात आपल्या आपल्या मोटरसायकलवर. राहतो तो हा एकलाच त्या हॉटेलमध्ये. रात्रीचे साडेबारा वाजलेले असतात. आपलं सगळं काम तो आवरतो. आवरल्याच्या नंतर आपल्या हॉटेलचं कुलूप वगैरे घेतो आणि सेटर लावायला तो जातो आणि हात वर करतो की याचं लक्ष मेन रोडकडे जातं. आता मेन रोडकडे गेल्याच्या नंतर मेन रोड पूर्णपणे सुनसान असतो. मेन रोडवर कुठलीही गाडी नसते आणि काहीच नसतं, एकदम काळोख असा पडलेला असतो. आणि जे हॉटेलचे लाईट्स वगैरे असतात त्या लाईटाचा थोडा थोडा प्रकाश त्या मेन रोडवर पडलेला असतो. आणि त्या प्रकाशामध्ये मेन रोडवर एकदम सेंटरमध्ये कोणीतरी उभं असल्यागत दिसतं याला. हा एकदम पैकी आरबळतो, याच्या मनामध्ये एकदम पैकी अशी दुगदुगी निर्माण होते. आता तुम्ही विचार करा ना, समजा अर्धी रात्र झालेली आहे, तुम्ही कुठेतरी बाहेर आहात आणि तुम्ही तुमच्याच कामामध्ये मग्न आहात आणि अचानक तुम्हाला कोणीतरी दिसतं लांब कोणीतरी उभं आहे आणि त्या उभं पण अशा पद्धतीनं आहे की फार प विचित्र पद्धतीनं, तर थोडीफार तरी फाटेलच ना. तशी याची थोडीफार फाटली तरी पण याचं मन याला म्हणते की अरे तुझी हॉटेल आहे, डेअरीचं सामान आहे, काही विकत वगैरे घेण्यासाठी आला असेल. पण आजूबाजूला कुठलीही गाडी उभी नव्हती आणि आजूबाजूला आजूबाजूला कुठलाही आखाडा नव्हता की जेणेकरून ते तिथे येऊन घेतील म्हणून, काय काम पडेल म्हणून. तर हा माणूस तिथं होता कोण, तो तिथं उभा राहिला होता. मग हात थोडासा थांबतो आणि आवाज मारतो की कोण आहे रे तिथं, ऐ अरे कोण आहे तिथं, हॅलो, आवाज ऐकू येतोय का? तिकडून तो माणूस याच्या गोष्टीचा एकही रिस्पॉन्स देत नाही, तो याला बोलतच नाही. तो फक्त एका जागेवर असा उभा राहतो, अशी थोडीशी मानवाकडी असते आणि असा असा थोडंसं अंग असं आपलं मोकळं सोडून कसं देतो आपण तशा प्रकारचं अंग असं मोकळं सोडून तिथं उभा असतो. बरं तुम्ही झॉम्बी बघितले का? सेम झॉम्बी टाईप तो माणूस त्या रोडवर उभा असतो.
हा हरबळतो, आवाज दिला तरी येत नाही, जोरात धावतो तरीसुद्धा त्याचा आवाज रिस्पॉन्स देत नाही. हा मधात जातो आणि ड्रॉपमध्ये ठेवलेली जी टॉर्च असते ती टॉर्च घेतो आणि त्याच्या अंगावर दाबतो. तर त्याचे जे केस असतात ते थोडे असे इथपर्यंत आलेले असतात, असं आपल्या शरीर असं मोकळं सोडलेलं असतं. त्याचे जे कपडे असतात ते थोडेफार फाटलेले असतात. याला वाटतं की यार तो एखादा भिकारी आहे, त्याला काहीतरी खायचं बियचं असेल त्यामुळे तो तिथे थांबला असेल. मग हा त्याला म्हणला की तुला काय पाहिजे, काय पाहिजे असेल तर इकडे ये, मी तुला देतो, असा हा म्हणला. मग तो हळूहळू याच्याकडे चलत येऊ लागला. आता तो चलत पण फार विचित्र पद्धतीने येऊ लागला. असे त्याचे जे टोंगळे होते ना ते टोंगळे मोडत नव्हते. आपण कसं चलता वेळेस आपले टोंगळे असे मोडतात तसे त्याचे टोंगळे मोडत नव्हते. तो असा एकदम असा चालायचा, असा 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 अशा पद्धतीनं तो चलायला लागला. आता विचार करा यार, एक विचित्र माणूस आहे तो अर्ध्या रात्री आपल्याला दिसतोय आणि तो असं अर्ध्या रात्री विचित्र प्रकारे चलत आपल्याकडे येतोय, तर आपले किती खतरनाक पद्धतीने फाटली असेल, फाटली असती ना. तसंच याचं पण झालं, याच्या अंगाला पूर्णपणे घाम आला, अशा पद्धतीने तो चलायला लागला. याला काय करावं आणि काय नाही काय सुधरत नव्हतं. याला असं वाटत होतं की भाई मी कशाला हाक मारली त्याला, आता तो माझ्याकडे येतोय, जर काही विचित्र असलं तर माझा तर का कार्यक्रमच खलासच. आता तो जवळ येतो, जवळ आल्याच्या नंतर याच्या जवळ एकदम येऊन उभा राहतो. तो जसा जवळ आला इतका घाणेरडा वास येतो, एवढा घाणेरडा वास येतो की बघायचं कामच नाही. हा त्याच्या हाता नाकाला असा हात लावतो आणि म्हणतो तुला काय पाहिजे. तो असा हात समोर करतो, असा वर, मान त्याची अशीच खाली असते, असा हात वर करतो. याला वाटतं की त्याला भूक वगैरे लागलेली आहे आणि तेव्हा याला समजतं की हां हे एक नॉर्मल माणूस आहे. पण त्याचं जे शरीर होतं ना ते फार विचित्र होतं, ते मी तुम्हाला समोर सांगतो. हा जातो, एका प्लेटमध्ये उरलेला जो नाश्ता असतो ना तो भरतो आणि त्याच्या हातामध्ये टेकवतो. तो असा नाश्ता घेतो, असा थोडासा असा बघतो आणि तो नाश्ता खाली टाकून देतो. परत असा हात वर करतो. हा म्हणतो की अरे बाबा तुला भूक लागली नाही तर तुला पाहिजे काय, तू सांग ना, तुला पैसे पाहिजे? तरी हा असाच, तुला काय पाहिजे? मग तो जो आहे ना तो असे दोन बोटं करतो असे. मग याला वाटतं की हा याला सिगारेट पाहिजे काय बहुतेक. हा जातो मधात सिगारेटचं पॅकेट फोडतो, त्याच्यातलं एक सिगारेट काढतो, त्याच्या दोन्ही बोटाच्या आत ठेवतो. मग तो असं सिगारेटला पकडतो आणि हात असा खाली घेतो आणि आपल्या तोंडापाशी अशी नेतो आणि नंतर मग याच्याकडं असा बघतो वर. याला कळतं की तो का बघतोय वर, कारण की त्या सिगारेटला पेटवायचं होतं. ह्या आपली जो लायटर असतो तो लायटर काढतो आणि त्याला ते आग लावतो. तो सिगारेट ओढतो आणि असं मस्त निवांतपैकी असा उभा राहतो, असा एकदम टाईट पद्धतीनं, सगळे हात आपल्याशी खाली सोडून. आणि मग याच्याकडं असा बघतो, स्माईल देतो, हसतो आणि मागं वळतो आणि चलत चलत जातो सेम त्याच पद्धतीनं आणि जाऊन त्याच जागेवर उभा राहतो जिथे याला सुरुवातीला दिसला होता, म्हणजे मेन रोडवर सेंटरवर मधात. हा म्हणतो की अरे बाबा सेंटरवर नको राहू रे, एखादी गाडी आली मरशील, उगं बिनकामी पंचायत कशाला करून घ्यायलास, माझ्या हॉटेलवर येईल भाई, तू दुसरीकडे जा. तरी पण तो तिथं एकाच जागेवर उभा राहिलेला. याची फाटलेली, याला घाम आलेला, याचा अंग चळचळ कापायलेलं, याला काय करावं काय कळत नव्हतं. आता हा काय करतो, हा एक विचार करतो, भाई जे व्हायचं ते होते, माझी मी हॉटेल बंद करतो, कुलूप लावतो, घरी जातो, झोपी जातो. हा काय करतो, सेटर लावतो, कुलूप लावतो आणि तो आणि पाठीमागं वळून बघतो तर तो गायब.
सेटर लावे लावेपर्यंत तो गायब झाला. आणि सेटर काय असं इतकं अवघड नव्हतं की जोरात खाली होडा दोन घंटे लागतील, नाही. सेटर एकदम हलकं होतं आणि एकदम सोपं होतं. सरकार खाली ओढायचं, लॉक लावायचा, संपला विषय. हा पाठीमागं वळून बघतो तर तो माणूसही गायब, कुठंच दिसत नाही. याच्यापाशी टॉर्च होती, जी टॉर ड्रॉपमधून याने आणलेली होती, ती टॉर्च यानं सोडली नव्हती हातातली. हा टॉर्च सगळीकडे दाबून बघतो पण तो माणूस याला कुठंच दिसत नाही. जिकडं नाही बघायचं तिकडं बघतो, जवळपास कोणती गाडी नाही, काय नाही, कोणती हॉटेल नाही, दुसरी काही नाही, काहीच नाही, सगळं सुनसान. तरी पण याला तो माणूस कुठंच दिसत नाही. आणि याची जी टॉर्च होती ना ती चांगलीच लांबवर पडत होती, तर याला तो माणूस कुठंच दिसला नाही. हा मस्तपैकी लॉक लावतो आणि आपल्या घराकडे निघतो. घरी जातो, हातपाय वगैरे धुतो आणि बेडरूममध्ये जाऊन झोपी जातो. याची बायको जागी होते. याची बायको म्हणते, तुम्ही आज उशीर झाला घरी येण्यासाठी. तो म्हणतो की हां, थोडाफार उशीर झाला, पण आज जे हॉटेलमध्ये झालं ना ते फार भयानक झालं. त्याची बायको म्हणते, काय झालं आहे? आता मी तुम्हाला सांगतो की त्या माणसाचं शरीर नेमकं कसं होतं. हा म्हणतो की मी जेव्हा हॉटेल बंद करू लागलो त्यावेळेस एक माणूस रोडवर उभा होता. मी त्याला हाक मारली, तो माझ्याकडे चलत आला. आता तो जो चलत आला ना तो फार विचित्र पद्धतीने आला, एकदम असे टाईट पाय होते त्याचे. आला आणि त्याने माझ्याकडे हात केला. मी त्याच्या हातामध्ये नाश्ता टेकवला, पण त्याने तो नाश्ता खाली सांडला. नंतर मी त्याच्या हातामध्ये सिगारेट दिली, त्याने ती सिगारेट तोंडाला लावली, मला लायटर जळायला लावलं. लायटर जाळल्याच्या नंतर जेव्हा त्यानं एक सुरका मधात ओढला त्यावेळेस असं वाटलं की तो निवांत झाला आहे. आणि तो एकदम असा टाईट झाला आणि माझ्याकडे बघितलं आणि हसला. जेव्हा तो हसला ना त्यावेळेस मला इतकी जास्त भीती वाटली, खूप भयानक. त्याची जी त्वचा होती ना त्याच्या शरीराची, असं वाटत होतं की पूर्ण हाडकांना चिकटलेली त्वचा आहे. त्याचे जे डोळे होते ते पूर्ण मधात खोलखोल होते. त्याची पापणी अजिबात दिसली नाही मला. असं वाटत होतं की खोलखोल नुसते डोळेच आहेत, इतक्या खोल त्याचे डोळे गेलेले होते. आणि त्याचे जे डोळे होते ना ते निव्वळ मांजरीसारखे होते. आता मांजरीचे डोळे असे उभे असतात ना, तसे उभे डोळे नव्हते त्याचे, गोलच होते, पण कलर निव्वळ मांजरीच्या डोळ्यासारखा होता. आणि त्याची पूर्ण स्किन अशी चपलेली होती. त्याच्या शरीरातून इतका घाणेरडा वास येऊ लागला की मरायची पाळी आली होती, इतका घाणेरडा वास येऊ लागला. आणि जेव्हा तो हसला ना त्यावेळेस त्याच्या तोंडातून अशी लाळ बाहेर पडली आणि ती लाळ असं वाटत होतं की कितीतरी दिवसाची आहे. आणि जेव्हा ती लाळ बाहेर पडत होती ना, असं थोडं वाटलं की त्याच्या लाळेमध्ये आळ्या झालेल्या आहेत, अशा पद्धतीचा होता तो. असा पाठीमागं कलला आणि चलत चलत परत त्याच जागेवर गेला ज्या जाग्यावर तो उभा होता मेन रोडमध्ये. आणि तो चलताना माहिती कसा आवाज येऊ लागला, हाडकांचा आवाज येऊ लागला, असं कुडकुड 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 कुडकुड. असं वाटत होतं की त्याच्या शरीरामध्ये जितके पण हाडकं आहेत ना ते असे मोडतायत, तुटतायत अशी हाडकं, अशा पद्धतीचा त्याचा आवाज येऊ लागला.
आता याची बायको जेव्हा याचं सगळं जे सांगितलेलं ऐकते त्यावेळेस जाते, देवाच्या पाया पडते, देवापासला अंगारा घेते, याच्या कपाळाला लावते आणि म्हणते की अहो ते दुसरं काही नाही, भूत होतं भूत. हा म्हणतो की छे असं कशाला, भूत असलं असतं तर आपल्याला काय केलं असतं ना. तो म्हणला की केलं नसतं, तुम्ही त्याला सिगरेट नसते दिली तर त्यानं तुम्हाला वळलं असतं धरून, बरं झालं तुम्ही त्याला सिगरेट दिली. आता त्या दिवसापासून ना जेव्हा पण हा हॉटेल बंद करतो तोपर्यंत याचे जे कामगार असतात त्यांना जाऊ देत नाही. जेव्हा कामगार हॉटेल बंद होईल तेव्हा त्याचे कामगारांना हा जाईल, त्याच्यानंतर जाणार. पण त्याच्यानंतर गेले पाच वर्ष झाले तिथं हॉटेल चालू यायची, पण याला ते माणूस अजूनही दिसलं नाही. काय होतं काय नव्हतं देव जाणे. पण जे याला अनुभव आलेला होता तो एवढा भयानक होता की यानं स्वप्नामध्ये सुद्धा विचार केला नव्हता की असली पण गोष्ट मी कधी बघू शकेल. आणि या माणसाचं नाव गणपत खंदारे असं होतं. तर हा जो माणूस आहे या माणसाने आपल्याला ही स्टोरी सांगितलेली आहे. तर भावांनो, स्टोरी जर चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर मला तुम्ही ती स्टोरी पाठवू शकता.